ज्यावेळेस जगासमोर येतात त्यावेळेस आपसुकच तुम्ही लावलेलं रोप किती मोठं झालेलं आहे हे लोकांना आपोआप दिसत असतं. जाधव सरांना नम्र विनंती की त्यांनी त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आजच्या या भावपूर्ण सोहळ्याला उपस्थित सगळे स्नेही, आप्तेष्ट आणि मान्यवर, तुलाच घ्यावे तुलाच गावे तुला पुजावे आई, जगात अवघ्या तुझ्यासारखे दैवत दुसरे नाही. आणि मला असं वाटतं आपल्याकडे जी परंपरा आहे की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आणि म्हणून आईपेक्षाही मोठा दर्जा मला असं वाटतं आपल्या मार्गदर्शकांचा, आपल्या गुरूंचा आहे. आणि मला आजही जर कोणी विचारलं की शिक्षक, तर मला पहिला माझ्या मनामध्ये एकच भाव उमटतात की माझ्या मॅडम. मला आठवतं मी जवळपास 3 किलोमीटरवरून शेतातून अपडाऊन करायचो, पायी यायचो. परंतु जेव्हा केव्हा पण संधी भेटायची, मॅडम पटकन गाडीत उचलून घ्यायच्या आणि मला शेतापर्यंत माझ्या डेस्टिनेशनला पोचवायच्या. असं म्हणतात, life is in the hand of destiny and it is more tragedy than comedy, but I think life is कॉमेडीच आहे. जे नको असतं ते तेव्हा मिळत नाही आणि जे नको असतं, जे हवं असतं ते तेव्हा मिळत नाही आणि नको असलेलं कधी कधी पुढे वाढवून ठेवलं जातं. आणि मला असं वाटतं माझ्या या आज इथं ज्या ताकदीनं मी उभा आहे, मला आठवतं मॅडम साताऱ्यावरनं पुस्तकं बोलवली होती माझ्यासाठी आणि काही पेपर बोलवले होते. तर म्हणजे तो माझ्यासाठी अटोपाट प्रयत्न होता. माझं रडणं असायचं की मला मॅडमच्या चेअरजवळ बसायचंय, मला दुसरीकडे जागाच नको असायची. सो मला असं वाटतं ते जे प्रेम होतं, तो जो जिव्हाळा होता, कदाचित त्याचमुळे माझ्या पंखांमध्ये एवढं बळ मिळालंय. ते म्हणतात ना की गुरु गोविंद दो खडे काके लागो पाव बलिहारी जाओ गुरु के जिन गोविंद देव दिखाओ. मला असं वाटतं जगणं शिकवणं हे गुरुचं काम आहे. पुस्तकी ज्ञानापेक्षाही एका नाजूक अशा कोमल अशा मनावरती जे संस्कार करायचे आहेत ना, ते काम मला वाटतं एका गुरुच चांगल्या प्रकारे करू शकतो आणि ते संस्कार माझ्यावरती केले. माझं हँडरायटिंग म्हणजे मलाच कधी कधी काला अक्षर भैस बराबर आप लिखे और खुदा भी न पडे पहिल्या वर्गात. परंतु मॅडम आल्या आणि मॅडमनी एक दिवस माझं पान फाडलं. थोडं रडलो, घरी आलो. घरी आल्यानंतर आईने पुन्हा पुन्हा दणके दिले.
कपडे धुत होती आई आणि ओल्या हाताने ती चापट मला आजही आठवते आईची, आणि मॅडमचा रागावलेला चेहरा पण आठवतो. पण आज त्याच ताकदीनं मला असं वाटतं, मी जेव्हा माझ्या अशा एका पोस्टला किंवा अशा एका याला पोचलो की तिथे ना त्या हँडरायटिंगला एक वेगळा दर्जा मिळाला आणि कदाचित त्या जोरावरती मी एक सामान्य विद्यार्थी विभागातून पहिला आलो. आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जेव्हा सत्कार होत होता तेव्हा कळलं की हे इकडचं आहे, ताकद जी आहे पाठीवरती ती इकडची आहे. आणि म्हणून आयुष्यामध्ये मला एकच खंत वाटायची की आपलं काही खरं नाही. चौथ्या वर्गानंतर मॅडम, खरं तर हे बोलू नये पण शोकांतिका ही होती की मला ना तुमच्यासारखे शिक्षक मिळालेच नाही. माझा मधला टप्पा हा खरंच खूप वाईट गेला आणि असं वाटायचं की आता काही खरं नाही. परंतु पुन्हा आजही या ठिकाणी तुमच्यासारखेच तेवढ्याच ताकदीनं माझ्या पाठीवर नंतर हात ठेवणारे बाबांचे मित्र आदरणीय ढाले सर हे सुद्धा इथं बसलेत आणि त्यांनी पुन्हा एकदा उभारी दिली. आणि मधल्या कालावधीमध्ये मला कळलंच नाही की मॅडम कुठे काय, सरांकडून मग माहिती मिळाली की, आणि मग पुन्हा तुमचे प्रेमाची थाप पाठीवरती मिळाली. कधी कधी एका विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये एक खंत असते की मला माझ्या शिक्षकांसोबत किंवा मला माझ्या शिक्षकांच्या सोबत कधी कधी इंटरॅक्ट करता आलं नाही. परंतु मी आज दादांचा खरं तर खूप आभारी आहे की असा काही प्रोग्राम ठेवला की मला या ठिकाणी आनंदाने व्यक्त होता आलं. मॅडमचा एक प्रसंग मला आठवतो. संध्याकाळची वेळ 5:30 वाजले असतील. जाको राखे साईया मार सके न कोय. त्या गाडीचं चाक निखळलं. संध्याकाळची वेळ होती, आम्ही आपल्या शेताजवळच आमच्या मला वाटतं गाडीत सगळे बसलेले होते, मॅडम पण होत्या मला वाटतं. आणि ती हा हॅपी अंगावर काटा आणणारा तो प्रसंग. आणि खरंच हे जे आशीर्वाद आहेत की या चिमुकल्यांना घडवण्याचे आशीर्वाद हे पाठीशी असतात आणि म्हणून कदाचित आपलं आयुष्य अगदी सुकर चालू राहतं. निरोगी निरामय हे तर चालणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की प्रॉपर्टी काय, संपत्ती काय, तर मला असं वाटतं ही चार जिव्हाळ्याची माणसं ही खरी संपत्ती आहे. आणि मॅडमनी जे काही विश्व निर्माण केलंय, आमच्यामध्ये जे भरलंय, आज एका शाळेचा मुख्याध्यापक म्हणून थोडंसं कधी कधी वाटायचं की अरे अरे काही खरं नाही, परंतु मला सरांनी सांगितलं की मॅडमचं काय आणि कशा प्रकारे, आणि पुन्हा ते आशीर्वाद पाठीशी मिळाले, घाबरू नकोस मी पाठीशी, आणि तो पुन्हा एक नवीन प्रेरणा मिळाली. मॅडमच्या भावी आयुष्यासाठी आम्ही सतत आमच्या सर्व ज्या काही कर्तृत्वाचा जो काही पूर्ण आता सांगता येणार नाही, परंतु त्यासाठी मला असं वाटतं जसं आता सांगितलं की पहिली ते चौथी हेच शिक्षण आणि मॅनिफेस्टेशन विदिन the mind आपण जे म्हणतो ते म्हणजे असं की जर पाया कच्चा राहिला तर कितीही मोठी इमारत बांधा, कधी खचेल सांगता येत नाही. आणि म्हणून मला वाटतं तो जो काही फोर्स होता तो फार्स आणि फोर्स दोन्ही कायम राहिला आणि आज या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं अनुभवायला मिळालं. ते कदाचित अनुभवायला मिळालं नसतं जर यासारखे किंवा मॅडमसारखे गुरु जर का मिळाले नसते. आणि म्हणून मॅडम, तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा खरं तर हा जो भावपूर्ण सोहळा आहे त्याचं सगळं श्रेय त्यांना जातं. त्या दादांना कोटी कोटी धन्यवाद की आज आम्हाला या ठिकाणी एकत्र आणलं आणि संधी दिली. Thank you so much.